शिरोळ नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी पृथ्वीराजसिंह यादव यांची बिनविरोध निवड. शिरोळ नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष स्वीकृत नगरसेवक पदासाठी गुरुवारी निवड प्रक्रिया संपन्न झाली. शिवशाहू यादव पॅनल प्रमुख नगरसेवक पृथ्वीराज सिंह यादव यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. तर स्वीकृत नगरसेवक पदासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन शिंदे तर निलेश गावडे यांची निवड केली. या निवडीनंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला. या पार्श्वभूमीवर गुरुवारी दुपारी बारा वाजता उपनगराध्यक्ष निवडीसाठी नगरपालिकेत पहिली विशेष सभा झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त नगराध्यक्षा योगिता सतीश कांबळे होत्या. उपनगराध्यक्ष पदासाठी नामनिर्देशन दाखल करण्याच्या मुदतीत पृथ्वीराज सिंह यादव यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने सभेच्या अध्यक्षा नगराध्यक्षा योगिता कांबळे यांनी उपनगराध्यक्षपदी पृथ्वीराज सिंह यादव यांची बिनविरोध निवड जाहीर केली. यावेळी नगरसेवक, नगरसेविका, शिवशाहू आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.